अल्पवयीन मुलीवर लॉजवर नेऊन बलात्कार, तिच्याच इंस्टाग्रामवरून नग्न फोटो केले व्हायरल. पुण्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध निर्माण करून तिला लॉजवर नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटचा ताबा घेऊन त्यावरून इतर अनोळखी इंस्टाग्राम युजर्सशी अश्लील चॅट करून तिचे त्यांच्याकडे असलेले नग्न व अर्धनग्न व पूर्ण कपडे घातलेले फोटो व्हायरल करून तिच्याकडे पैशाची मागणी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी नराधम तरुणाला अटक केली. श्रीयश रुपेश पतंगे, वय वर्ष एकवीस, राहणार शुक्रवार पेठ असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार जून दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात ते चार जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी याच्या अल्पवयीन मुलीला श्रीयश पतंगे याने प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर तिला वेळोवेळी लॉजवर घेऊन जाऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिच्या इंस्टाग्राम युजर I D याच्या मोबाईल फोनमध्ये लॉग इन करून घेतलं. फिर्यादी याच्या मुलीचा फोन तिच्या आईच्या ताब्यात असताना पतंगे याने पीडिताचे इंस्टाग्राम अकाउंटवरून इतर अनोळखी इंस्टाग्रामवर पीडिताशी चॅट करत असल्याचं भासवलं. त्यामध्ये अश्लील चॅट व शिवीगाळ केली. तिचे नग्न, अर्धनग्न तसेच पूर्ण कपडे घातलेले फोटो व्हायरल केले. ते पीडिताचे इंस्टाग्राम युजर I D यावर पाठवून तिला धमकावून तिच्याकडे पैशाची मागणी केली. तिच्या इंस्टाग्रामवर क्यू आर कोड पाठवून तीनशे रुपये पाठवण्याची मागणी केली. या प्रकरणी पोलिसांनी नराधम तरुणाला अटक केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण घोडके करत आहेत.